नमस्कार रसिक हो, मी सविता कथा सविताच्या आजच्या नव्या कोऱ्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. या रविवार विशेष भागात तुमच्यासमोर मी कळलेच नाही केव्हा या कवितेचं वाचन करणार आहे. कवयित्री अक्षरा अमित यांची अत्यंत सुंदर आणि हळुवार भावनेवर आधारित असणारी ही कविता आहे. संकल्पना थोडक्यात सांगते. तारुण्यात पहिल्यांदा आपण सगळेच कधी ना कधी प्रेमात पडतो आणि तोपर्यंत पाहिलेल्या सिनेमात घडणाऱ्या अनेक काल्पनिक घटना आपल्यासोबत घडत आहेत की काय असं आपल्याला वाटू लागतं. अशी कोडी पडतात की ज्याचं उत्तरच मिळत नाही. अगदी आभाळसुद्धा गोड गुलाबी दिसू लागतं. कोणाच्या तरी आठवणीने रात्रभर झोप येत नाही आणि झोप लागली तर अचानक भेटच घडते स्वप्नात आणि मग गालातल्या गालात आपणच आपल्याशी हसून उत्तर शोधू लागतो. कविता सादर करते. कळलेच नाही केव्हा. कळलेच नाही केव्हा का ते घडून गेले, का कोण भेटल्याचे स्वप्न पडून गेले. अविश्रांत लोचनांना आली कुठून धुंदी, वेल्हाळ श्वास माझे ओठी अडून गेले. पहाटे बोचली मज ती कालची अबोली, उसवून कोण गजरा सोडून फुल गेले. रात्र सरून गेली स्वप्नी मुकेपणाने, तरीही असेच वाटे खूप सापडून गेले. बरसातही अचानक व्हावी अशी अवेळी, का रात्री इथेही ढग गडगडून गेले. कळलेच नाही केव्हा का ते घडून गेले.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आवडली असेल तर कॉमेंट पण करा. धन्यवाद.